ही प्रक्रियेतून पुढे विकासकाची नेमणूक करण्यासंदर्भामध्ये आता प्रोसेस सुरू झाली. ही निविदा प्रक्रिया जी आहे त्यामध्ये जो वास्तुविशारद आहे किंवा प्रकल्प व्यवस्थापन संचालक किंवा सल्लागार जो आहे त्यांच्या शिफारशीनुसार सर्व जी कार्यपद्धती आहे ती अवलंब करायचा. त्यानंतर मग निविदा मागवायच्या. वेगवेगळ्या बिल्डरला वास्तुविशारदाच्या मार्फत असू द्या किंवा PMCच्या मार्फत असू द्या किंवा सभासदांच्या मार्फत असू द्या किंवा समितीने स्वतः पाठपुरावा घेऊन बिल्डरला संपर्क करून त्यांच्याकडून त्या निविदा मागवून घेतल्या पाहिजेत. निविदा मागवताना निविदा सादर करण्याचा शेवटचा दिनांक त्या निविदेमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्या गरजा काय आहेत, कोणकोणत्या गोष्टी निविदेमध्ये असल्या पाहिजेत वगैरे याचं सगळं विस्तृत वर्णन असणारी निविदा तुम्ही मागवली पाहिजे. आता संस्थेला ज्या काही निविदा आहेत त्या प्राप्त होणार. निविदा मागवण्याचा जो शेवटचा दिवस आहे त्या शेवटच्या दिवसापर्यंत जेवढ्या निविदा प्राप्त झाल्या त्याची यादी तयार करून संस्थेच्या नोटीस बोर्डवरती सचिवाने लावायला पाहिजे. निविदा प्राप्त ज्या करायच्या आहेत त्याचा जो शेवटचा दिवस आहे तिथून 15 दिवसांच्या आतमध्ये संस्थेची जी व्यवस्थापन समिती आहे तिची बैठक बोलवायची. ही सभा व्यवस्थापन समितीची जरी असली तरीसुद्धा या सभेला जो निविदाकार आहे, ज्यांनी निविदा सादर केलेली आहे त्यांचा अधिकृत प्रतिनिधी किंवा संस्थेतील जो इच्छुक सभासद आहे त्यांना उपस्थित राहण्यास समितीला मज्जाव करता येणार नाही. या व्यवस्थापन समितीच्या बैठकीमध्येच या सर्व निविदा ज्या आहेत, प्राप्त झालेल्या निविदा ज्या आहेत त्या सर्वांसमक्ष उघडण्यात येतात, उघडल्या पाहिजेत. आणि ज्या प्राप्त झालेल्या निविदा आहेत त्यांच्या संदर्भामध्ये आर्किटेक्ट किंवा PMC सल्लागार यांच्या समक्ष यांनी ती छाननी केली पाहिजे. त्यांचा तुलनात्मक तक्ता तयार केला पाहिजे. प्राप्त ज्या निविदा आहेत त्यांची गुणवत्ता काय आहे, प्रतिष्ठा काय आहे, अनुभव काय आहे, स्पर्धात्मक दर दिले गेलेले आहेत का, तर इत्यादी बाबू ज्या आहेत त्या सगळ्या तपासल्या पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे किमान 3 निविदा तरी प्राप्त झाल्या पाहिजेत. आणि मग ह्या ज्या निविदा आहेत त्या निविदा पुढे विशेष सर्वसाधारण सभेमध्ये ठेवण्यासाठी मंजूर करून घेता येतात. 3 निविदा यांचा आग्रह एवढ्यासाठी आहे कारण स्पर्धात्मक निविदा असल्या तर त्यात सभासदांचं अधिक हित जोपासलं जाऊ शकतं. त्यामुळे कमीत कमी 3 निविदा प्राप्त होणं आवश्यक आहे. मात्र जर 3 निविदा नाही आल्या, कमी निविदा आल्या तर मग किमान 1 आठवड्याची आणखीन मुदतवाढ निविदांसाठी दिली जाऊ शकते.